रखुमाबाईंना का बाजूला ठेवलं जातं?
पुन्हा आम्ही लगेज घ्यायला आलेलो आहे. म्हणजे तुझ्यामुळे आम्हाला एक छान रिसॉर्टची माहिती मिळाली. स्वयंपाकाची घाई नाही, ही सगळ्यात उत्तम बोललीस कल्पना. चला तुम्ही पण जेवायला या. जयू, आमची सेवा कर थोडीशी.
हो.
आता पिकनिकला आपल्या सुरुवात. नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि हा ब्लॉग आहे खूप छान ब्लॉग असणार आहे, कारण छान पावसाळी वातावरण आहे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी या वातावरणाचा आनंद लुटणार आहोत. एक एक करून मैत्रिणी सगळ्या आमच्या आता जमलेल्या आहोत आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे. असाच प्रवास आमचा पाहण्यासाठी तुम्ही हा सगळा ब्लॉग बघा आणि आम्ही कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत, काय मजा करणार आहोत हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या बाजूला बसलेली आहे मीना, कल्पना, प्राची, जयू आणि पुढे बसलेली आहे प्राची.
हाय ज्योती.
आणि
ज्योतीने आणलेला मस्त कणीस खातोय आम्ही.
अच्छा, आता इथूनच सुरुवात करूया आपण. आता पिकनिकला आपल्या सुरुवात. हा, गणपती बाप्पा आज एक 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 गायिका बनले, मी दाखवते तुम्हाला.
मोरया. तेरा मन मेरा मन मेरा मन
आज मदहोश हुआ
अगं बाई,
कहीं छुप जाए.
के फिरो मस्त गगन में.
मीना 1 2 1 2 1 2. अरे वा, अगं बाई, तू तर स्विमिंग पूलला मॅचिंग झालीयस. बागडतायत बागडतायत.
कसा
पिसारा फुलला फुलला. कल्पना, कल्पना व्हेज खाल्लं का नॉन व्हेज?
स्प्राउटिंग होता नवीन जीव. व्हेज.
प्राची,
अरे मी तर नॉनव्हेज. आता बघा आमचं श्रावण चालू होणार आहे.
चांगलं आहे जेवण. आमचं पण जेवण चाललंय. जयू काय,
Veg and non veg.
Jyoti
Gulabjamun.
जांबू. चला तुम्ही पण जेवायला या. जेवण खूप छान आहे. छान जेवण झालेलं आहे. चिकन वगैरे एकदम खूप छान होतं. सगळेजण छान जेवलेत आता. आणि म्हटलं असं शतपावली करायला आम्ही असं फिरतोय. चला चहा, कॉफी, भजी. ज्योती भजी, कल्पना
Very tasty. कांदा भजी.
झालं प्राची तुझा खाऊन? मीना तर भजीच्याच नादात, मीना तर भजीच्याच नादात. जयू
चाय.
चहा, स्ट्रॉंग कॉफी आलेली आहे. तर आम्ही नाश्ता करून आलो. मस्त गरमागरम भजी आणि छान चहा.
मस्त चहा.
तू अगोदर इथे आली होतीस ना?
हो हो, मी आले होते आणि आम्ही मोठी फॅमिली आलो होतो आम्ही.
हां,
खूप छान वाटलं म्हणून मी माझ्या मैत्रिणींना पण सांगितलं.
तर फॅमिलीसाठी असे टेंट आहेत आणि त्यांच्या रूम पण आहेत. रूम तिकडे आहेत ना.
हम्म.
तर आता पूर्ण आम्ही लेडीज आहोत, सगळ्या बायका आहोत आणि अशा ठिकाणी जायचं की तिथे सेफ पण पाहिजे आजूबाजूचं वातावरण.
सेफ पण पाहिजे. हो, खरंच.
तर आता ही इथे येऊन गेली होती म्हणून आम्ही म्हटलं चला आपण पण तिथेच जाऊया.
हम्म.
पण खरंच खूप छान आहे.
हम्म.
आम्ही टेंट आणि रूम होते, पण आम्ही टेंटमध्ये घेतलं कारण एकाच ठिकाणी आम्ही साईज आणि व्यवस्थित राहू शकत असतो ना.
हो.
आणि रूम घेतले असते तर प्रत्येक रूममध्ये दोन जणांची सोय होती प्रत्येक रूममध्ये. पण आम्ही टेंट घेतला आणि खूप छान वाटतंय टेंटमध्ये राहिल्याचं. म्हणजे तुझ्यामुळे आम्हाला एक छान रिसॉर्टची माहिती मिळाली. म्हणजे यायचं, रिलॅक्स, आपलं खायचं वगैरे, मस्त छान गप्पा मारायच्या आणि निघायचं.
एन्जॉय करायचा मस्त.
हां, सगळ्या जणींनी ठरवून साड्या घेऊन आलेलो आहोत, हो ना?
हो.
हो, आपण ठरवलं की प्रत्येकीने एक वेगवेगळा कलर आणायला पाहिजे असं.
आणि आणि काय होतं, इथे आल्यानंतर एकदम शांत डोकं असतं आणि काही कसला कामाचा व्याप नसतो, कुठे जायचं नसतं. मस्तपैकी आम्ही साड्या नेसल्या, मेकअप केला, छान सगळीकडे फिरून आलो. कारण आपण कुठे बाहेर जात असलो ना की स्वतःची साडी घाला, आवरा आवरा, जेंट्स लोकांचे, आपले नवरे लोकांचे आमचे पाठी असतात, आवरा आवरा असतात ना सगळ्यांच्या पाठी. आणि मग स्वयंपाकाची घाई नाही, ही सगळ्यात उत्तम बोललीस कल्पना.
हो, मेन म्हणजे आज स्वयंपाकाची घाई नाहीये.
आणि म्हणून फ्री आहोत आम्ही आणि छान आम्ही साडी घालून छान आम्ही सगळीकडे फिरलोय, फोटो सेशन केलेलं आहे. मैत्रिणींनो, काय म्हणताय, तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, इतकं सुरेख
हा,
अगदी खरंच
आहे, वातावरण खूप छान आहे आणि खूप छान वाटतंय.
सगळ्या एक एक जणी मस्त छान छान साड्या घातलेल्या आहेत, छान.
मस्त साड्या छान छान नेसून.
एकरूप होऊन गेलेलो आहोत.
हो, अगदी.
हा, आणि खूप छान दिसतंय साड्यामध्ये एकदम छान असं रंगीबेरंगी.
रंगीबेरंगी दिसतायत का?
बघू बरं लांबून.
रंगीबेरंगी दिसताय.
अरे वा, छान, एकदम मस्त दिसतंय. आता सगळीकडे एक राऊंड तर मारून आलेलो आहे. लोकांना वाटेल काय समारंभाला आले आहेत की काहीतरी हळदी कुंकू आहे की काय, पण असं काही नाही.
फॅशन शो आहे का काय? काही नाही.
नमस्कार. माझं नाव संतोष लक्ष्मण दगडे, राहणार कर्जत. गेली 30-35 वर्ष मी माउंटनिंग आणि सायकलिंगवर या गोष्टी करत आहे. बेसिकली लहानपणापासूनचे स्वप्न असतं की आपण मुलांसाठी आणि आपल्यासाठी आणि आपल्या म्हणजे लोकांसाठी, मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण आत्ताचं जे चालू आहे युग ते मोबाईल आणि याच्या दृष्टीने, तर पहिल्यापासून इच्छा होती की वेगळं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून मुलांना त्याचा फायदा होईल आणि पण त्याच्यासाठी आपण स्वतः पहिलं प्रिपेअर असलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी सुरुवात केली. कंपन्यांचे प्रोग्राम्स करणं, कॉर्पोरेट प्रोग्राम करणं, मुलांसाठी कॅम्प्स करणं आणि स्वतः एक्सपिडिशन म्हणजे हिमालयात लोकांना घेऊन जाणं सेफली. कारण सगळ्यांना इच्छा असते की हिमालयात जायचं, पण मग ते कोणाबरोबर जायचं, तर आपण त्यांना सेफली घेऊन जाऊ आणि हिमालय दाखवायचा, अशी ती आपण मग त्या दृष्टीने मी एक कंपनी चालू केली, साहस आउटडोअर ॲडव्हेंचर टुरिझम. आणि त्याच्यानंतर असं वाटलं की आता एक स्वतःची साईट पाहिजे की लोकं इथं येऊन एन्जॉय केला पाहिजे, ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे. मग ते स्विमिंग पूल आहे, रेन डान्स आहे, क्लाइम्बिंग वॉल आहे 55 फुटाची, रॅपलिंग होतं, म्हणजे बऱ्याचशा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी होतात, ट्रेकिंगला जातात इथून. फूड चांगलं असलं पाहिजे, टेंट्स, लक्झरी टेंट्स असलं पाहिजे, कारण AC आहे, Toilet, bathroom, shower सगळं आहे, पण तो टेंट आहे, बंबेड्स आहेत.
टेंट. हां.
अशा सगळ्या गोष्टीचा सेटअप इथं केला आणि त्याला 8 वर्ष झाली. एव्हरेस्ट करायचं हे स्वप्न 20 वर्षापूर्वीचं, 20 ते 25 वर्षापूर्वीचं, आणि त्याच्यासाठी लागणारा जो कालावधी होता हा साधारण प्रॅक्टिस ही जवळ 2 वर्ष करत होता. सायकलिंग तर चालूच होतं नेहमी, पण सकाळी 4 ते सकाळी 9, पहाटे 4 ते 9 असा सकाळचा टायमिंग होता वर्कआउटचा, आणि दुपारी संध्याकाळी परत 5 ते 9 असा हा संध्याकाळचा टायमिंग. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा रायगड जिल्हा आहे, रायगड किल्ला आपल्या इथे आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळं काय करतो, पण त्यांच्यासाठी काहीतरी मला करायचं होतं की आपण काहीतरी केलं पाहिजे. तर म्हणून म्हटलं आपण रायगडमधल्या माणसांनी एक एव्हरेस्ट सर करून त्यांना एक, आणि त्यामुळे पहिला रायगड जेव्हा तिथे गेलो एव्हरेस्टच्या बेजात, तिथे जगातले जवळ 443 लोकं आम्ही एकत्र होतो, वेगवेगळ्या देशातले लोकं होते. आपल्या भारतातले 43 फक्त लोकं, महाराष्ट्रातले जवळ 12 लोकं, आणि त्यातून रायगडमधला मी एकटा. आणि प्रत्येकाला आपलं स्किल दाखवून आपण तिथं ते एव्हरेस्ट हे करायचं झालं. म्हणजे सगळ्यांच्या शुभेच्छा आणि याच्यामुळे एव्हरेस्ट सक्सेस झालं.
आता इथे पण तुमच्याबद्दल लिहिलेलं आहे. काल आल्या आल्याच आम्ही वाचलं सगळं, तर म्हटलं यांना तर आपल्याला भेटायलाच पाहिजे.
अच्छा.
Good morning. आज सकाळी उठलो, मस्त छान सगळ्यांनी तयारी केली, आंघोळी केल्या, काय जयू, आणि आता नाश्ता करायला चाललोय.
हो.
पण त्यांनी सांगितलं की रूम खाली करा आणि आम्ही आता लगेज घेऊनच आता ब्रेकफास्ट करणार आणि आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. आता ही वाईला जाणार, तू वाईला जाणार म्हणजे वाईवरून खास पिकनिकसाठी इथे आली आहे मैत्रिणींसाठी.
हो, मैत्रिणींसाठी आलो.
हो, आता सगळ्या मैत्रिणी बघा पाठी एक एक, ए चला लवकर. काल संध्याकाळी सगळं आवरल्यानंतर मग जेवण झालं, छान डिनर, आणि खूप वेळ आम्ही इथे गप्पा मारत बसलो. सगळ्यांनी फोन बाजूला ठेवून दिलेला आणि सगळ्याजणी आम्ही छान गप्पा मारत बसलो, गाणी गायलो, पण मी ते शूट केलं नाही. आणि आता सकाळी उठलो, सगळं आवरलं आणि ब्रेकफास्ट करायला गेलो, तर त्यांनी सांगितलंय की तुम्ही रूम क्लीन करायचे आणि आमचा चेकआउटचा टाइम झालेला आहे, तर आम्ही सगळं आवरतोय. ब्रेकफास्ट करायला गेलेलो, पुन्हा आम्ही लगेज घ्यायला आलेलो आहे. तर आता आमची आता आहे गडबड, आता पुढचं मी पुढे सांगेल.
हे घ्या, ही एक आहे.
छान, तुम्हाला वाटलं भेटून खूप आनंद झाला.
Yes, thank you.
पुन्हा नक्की येऊ आम्ही.
या,
आणि छान छान सोय होती, छान जेवण होतं मेन म्हणजे. आणि आम्ही एवढ्या लेडीज असून सुद्धा आम्हाला असं एकटं असं वाटलं नाही. खूप staff पण खूप छान आहे तुमचा.
thank you, thank you, धन्यवाद.
नाही, धन्यवाद, तुम्हाला भेटून आनंद झाला. आता सगळ्या आम्ही मैत्रिणी पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
या.
सगळं आवरलं आणि आम्ही आता पुन्हा परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि जाता जाता काही एक दोन ठिकाण आहे तिथे आम्ही भेट देणार आहोत. आता एक विठ्ठलाची मूर्ती आहे. आता बोलतेस का?
25 फुटी विठ्ठलाची मूर्ती केलेली आहे. ते हे बोलली नाही बाबा.
बोलता बोलता आपण त्या स्पॉटवर आलो सुद्धा, म्हणजे अगदी 5 मिनिटात आम्ही गाडीमध्ये बसलो आणि मी सांगतायत ते तितक्यात समोर प्रति पंढरपूर आळंदी असं दिलेलं आहे.
हा, उघडे पाहिजे.
चला आपण सगळेजण जाऊन तिथे आता दर्शन घेऊयात. मुलींनो उतरला सगळ्याजणी, तर आम्ही पाठी बसलेलो आहे कल्पना आणि मी.
आणि घरी हा.
काय करायचं कल्पना, आता कसं उतरायचं?
जय उतरवणार ना आपल्याला.
जयू आमची सेवा कर थोडीशी. अरे वा,
जय उतरवणार तर तुला मेवा मिळेल.
बघू.
जयू.
देखो तो परशुराम क्या बोल रहा है वैसे करो.
तर
कोई मेरे हाथ में सब कुछ है ना.
एक मिनिट.
जयू, थोडी सेवा कर म्हणजे मेवा मिळेल.
अरे बाप रे, करने दो ना थोडीशी सेवा.
जयूने मोठं काम केलेलं आहे.
छान विठ्ठलाची मूर्ती, सगळ्या मैत्रिणी. इकडे बघ मीना, मीना.
खाली बघा.
हा हा.
मला प्रश्न पडतो विठ्ठला काय रखुमाईला कायम का बाजूला ठेवलं जातं? आम्ही पण रखुमायाच आहात ना, पण का ठेवतो असं?
मला तेच. हा मोठ्या.
विठ्ठलाला मी कायम विचारत असते, रखुमाबाईंना का बाजूला ठेवलं जातं? कारण आम्ही पण कुठल्या तरी विठ्ठलाच्या रखुमाबाईच आहोत ना, असा मला प्रश्न पडतो.
हो बरोबर.
मग मी त्याच्याबद्दल वाचत आहे,
पण आता
हा
पण हे तो उत्तर देणार आहे आता थोडं.
मी सांग, पण हे जे विटेवर जे उभे राहिलेले विठ्ठल आहे ना, तर त्यावेळेला ते एकटे होते.
हा हा
ते त्याचं ना पुंडलिकाला ते बोलवायला गेलेले ना,
पुंडलिकाने
हा.
तर पुंडलिकाला येता येत नव्हतं मग, आणि तिकडे खूप चिखल झालेला, तर त्याला वाटलं की आपले विठ्ठू आहेत ते देव आपले, ते चिखलात कसे उभे राहतील, म्हणून त्यांनी तिथून वीट टाकली आणि मग ते त्या विटेवर उभे राहिले.
चिखलात कसे उभे राहणार म्हणून. हा
तर त्यावेळेला त्यांच्याबरोबर रखुमाई नव्हती, तर त्या विटेवर जे उभे होते तेव्हा ते एकटेच होते, म्हणून मग ते असं ह्याच्यावर उभी असलेली त्यांची मूर्ती ती एकट्यांची असते.
हा, एकटेच होते. अरे वा, छान माहिती सांगितली.
आता मी घरी आले आणि 2 दिवस खूप छान गेले मैत्रिणीमध्ये, गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप म्हणजे एकंदरीत खूप छान आमचा पिकनिक झाली. सुरुवातीला ना मी ब्लॉग माझ्या मोबाईलमधून करत होती आणि आता मी एका वेगळ्या कॅमेरामधून करते, हे तर तुम्हाला कळालंच असेल, तर त्याची क्लिअरिटी पण तुम्ही आता बघितलीच असेल. आणि ब्लॉगिंग करताना खूप दिवसांनी करते, थोड्याफार माझ्याकडून चुका पण झालेल्या आहेत. आणि आता हा ब्लॉग मी एडिटिंग पण खूप छान प्रकारे करणार आहे, ते तुम्ही बघा. आणि माझ्याकडून काय चुका झाल्या असतील ना त्या तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला आता कशा प्रकारचे ब्लॉग बघायचे तेही मला सांगा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज आता सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्ही सुरुवातीपासून आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.